SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून पगारदार नोकरांना दिलेल्या कर्जापैकी तब्बल 28 कोटी रुपयांची थकबाकी आहे. वसुलीसाठी बँकेने धडक मोहीम राबवली आहे. त्यासाठी कर्मचाऱ्यांची पथके तैनात करण्यात आलेली आहेत. जिल्हा बँकेकडून शेतकऱ्यांसह साखर कारखाने, उद्योगधंदे, बचत गट याशिवाय नोकरदार या घटकांना कर्जपुरवठा केला जातो. एकीकडे शेतकरी कर्ज वसुली नियमित होत असताना पगारदार नोकरांचे कर्ज वसुलीचा प्रश्न निर्माण झाला आहे. गतवर्षी नोकरदारांचे 56 कोटी रुपयांचं कर्ज थकीत झालं होतं. त्या दरम्यान बँकेने कारवाईचा बडगा उभारल्यानंतर 28 कोटी रुपयांची थकबाकी वसूल झाली. पगारदारांच्या थकबाकीत आटपाडीतील एका शिक्षण संस्थेने शिक्षकांच्या नावावर काढलेले तब्बल 22 कोटी रुपये थकीत होते. या प्रकरणी बँकेने संबंधितांना वसुलीच्या नोटिसा दिल्या, मात्र वसुलीला प्रतिसाद मिळाला नाही. परंतु बँकेने वसुलीसाठी शिक्षकांकडे तगादा लावला. याशिवाय उर्वरित नोकरदारांकडे सुमारे 35 कोटी रुपयांची थकबाकी आहे. यातील 8 ते 10 कोटी रुपयांच्या वसुली केलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या थकीत रकमेच्या वसुलीसाठी आराखडा तयार झालेला आहे. जून अखेर 15 कोटी रुपये वसूल करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. त्यासाठी कर्मचाऱ्यांची पथके नियुक्त केल्याने बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.